नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद भरती नियुक्तीबाबत अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये हे अपडेट आलेलं आहे. भरती होऊनही नियुक्ती मिळेना. राज्यात आतापर्यंत विविध जिल्हा परिषदांमध्ये सुमारे तीन ते साडेतीन हजार शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने नियुक्त्या रखडल्या आहेत. उर्वरित शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. शाळा जूनमध्ये सुरू होतात तोपर्यंत उर्वरित शिक्षकांच्या नियुक्तीची कार्यवाही पूर्ण होईल. राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी ही माहिती दिलेली आहे. जूनपर्यंत राहिलेल्या शिक्षकांची नियुक्ती प्रक्रिया पूर्ण केली जाईल. शिक्षकच व्हायचे म्हणून गेल्या दहा बारा वर्षापासून भरतीच्या प्र प्रतीक्षेत होते. अखेर यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात शिक्षक म्हणून शिफारस झाली, पण अद्याप नियुक्ती न मिळाल्याने ताण वाढत आहे. प्रत्यक्ष एखाद्या शाळेवर शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी आणखी किती प्रतीक्षा करावी लागणार, असा प्रश्न शिक्षक म्हणून शिफारस झालेले आणि सध्या प्रत्यक्ष नियुक्तीच्या प्रतीक्षेत असणारे हजारो उमेदवार विचारत आहे. लवकरच राहिलेल्या शिक्षकांच्या नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. जूनपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल, अशी माहिती राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी दिलेली आहे. navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.